नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगावात शारदीय नवरात्र निमित्त सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन सोहळा संपन्न. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र निमित्त सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी श्रीरंग कलानिकेतन, वनश्रीनगर, तळेगाव स्टेशन येथे करण्यात आले. या प्रसंगी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष UdyogjakGaneshKakade यांनी आपल्या मार्गदर्शनात दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या स्तुतीतून संकटमोचन, आरोग्य, ऐहिक व आध्यात्मिक प्रगती तसेच सर्वांगीण कल्याणाची प्रार्थना केली जाते. देवीची आराधना ही भक्तांना आत्मबल व सकारात्मक ऊर्जा देणारी मानली जाते, असे प्रतिपादन केले. त्याचप्रमाणे वैशाली निगडे यांनी दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व विशद केले. या कार्यक्रमासाठी परिसरातील माता भगिनींनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. उपस्थित मान्यवर व कार्यकर्त्यांमध्ये रोहित लांगे, सुनील कारंडे, निलेश पारगे, नितीन दाभाडे, हेमा दाभाडे, वैशाली निगडे, मोहिनी काळे, निलिमा गुंजाळ, अक्षय अवघडे, आदिनाथ भोसले, आनंद लबडे, रुपेश निगडेकर, गणेश देवरे, सोमनाथ साळुंके, साजिश लबडे, रामचंद्र कोल्हे, वैशाली निगडेकर, जगताप काकू, योगिता फलके, संध्या देसाई, नाटकताई, गाभणेताई, मोरेताई तसेच स्वामी परिवारातील सेवेकरी यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमात भक्तिभाव, सामूहिक प्रार्थना आणि सप्तशती पठणाच्या गजरात वातावरण भारावून गेले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.